शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, मागील आपण एक व्हिडिओ बनवला होता, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, म्हणजे पहिल्याच पावसामध्ये तुमच्या विहिरीला पाणी येईल अशी ही योजना आहे. आपण पहिला व्हिडिओ ज्यावेळेस बनवला होता त्यावेळेस इथं काम चालू होतं, JCB होती आणि इथं एक कॅसिंग होती. तर शेतकरी मित्रांनो, आता ते काम कंप्लीट झालं आहे आणि त्याच्यावर त्या आपल्या एरियाचं नाव आणि त्या योजनेचं नाव आहे आणि महाराष्ट्र शासन असं लिहिलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, मागं आपण व्हिडिओमध्ये बघितलं होतं की इथं कॅसिंग होते आणि जवळ JCBचं काम चालू होतं, उकारणं चालू होतं. आता आपण बघू शकता की जवळपास 4x4चा असा खड्डा आहे आणि त्याच्यात खडी टाकलेली आहे आणि हे ड्रेनेज लाईनसारखं बनवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर सध्या झाकण ठेवलं आहे की याच्यावर माती वगैरे जमा होऊ नये म्हणून. आणि आता आपण पुढे बघूया कसं अंतर त्यांनी एकदम जवळ घेतलेलं आहे. हा शेतकरी मित्रांनो, हा ओढा आहे आणि इथे पावसाळ्यात पाणी साचतंय, जेणेकरून पावसाचं पाणी डायरेक्ट याच्यामध्ये जाईल अशी ही प्लॅनिंग आहे. तर आपण मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आता पण सांगतोय की ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे, पण याला जर मंजुरी आणायची असेल तर तुमच्या ग्रामपंचायतीशी संपर्क साधून त्याचा एक ठराव बनला जातो आणि ठराव बनवून कलेक्टर ऑफिसला याला सबमिट करावा लागतो. त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसकडून याचं टेंडर निघते आणि वर्क ऑर्डर निघते. तर शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला व्हिडिओमध्ये बघण्यासाठी याचं झाकण उघड करून ठेवलं आहे. बघा याच्या खाली कसं आहे की इथं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की इथं काम चालू होतं JCBनं आणि मधात होल मारलेला आहे. आता इथं 100 फूट आसपास जमिनीच्या खाली डायरेक्ट बोरवेलच्या सहाय्याने 100 फूट खाली खोली घेतलेली आहे आणि कॅसिंगला होल पाडून एक 3 ते 4 इंचामध्ये अंतरामध्ये सगळे राऊंडमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते पण दाखवलं होतं की कसे होल पाडू राहिले आणि साईडनं जाळी वगैरे कशी आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा ओढा स्टार्ट झाला इथून आपण आपल्या चॅनलचे सबस्क्रायझर आहे यांच्यासाठी आपण ते ड्रेनेजचं झाकण उघडून तुम्हाला दाखवलं आहे की हे कसं काम करतं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की हा ओढा आहे आणि इथून पाणी इकडे जात आहे आणि अंतर पण बघू शकता आपण की साधारणतः एक 20-30 फुटाच्या अंतरामध्येच याने ड्रेनेज बनले आहे. हे बघा, आता हा ओढ्यामध्ये बघा, सेम आता एक 30 फुटाच्या अंतरावरतीच यांनी खोदकाम केलेलं आहे आणि आतमध्ये बोरवेलच्या साहाय्याने ड्रेनेज मारलेलं आहे.
त्याच्यावर त्याची शासनाची योजना म्हणजे आपल्याला आपल्या ग्रामपंचायतशी संपर्क साधून आपल्या ग्रामसेवक आणि सरपंच साहेबाला निवेदन देऊन की ही योजना तुमच्या गावात राबवण्यासाठी रिक्वेस्ट करणे. तर मी एक मराठवाड्या भागातला असल्यामुळे माझी थोडी पाण्यासाठी तळमळ आहे, कारण की सध्या आपण आता एप्रिल महिना चालू आहे आणि एप्रिल महिन्यात असंख्य अशा शेतकरी आहे जे पाण्या वाचून म्हणजे त्यांचे असंख्य पिकं संपुष्टात आले. फळबाग असो की इतर पीक असो, की आता भरपूर ठिकाणी उन्हाळ्यामध्ये असं असतं की मालाला भाव असतो, पण त्यावेळेस विहिरीला पाणी नसल्यामुळे मराठवाड्यातले शेतकरी, विशेषतः म्हणजे मराठवाड्यातले शेतकरी पाण्यापासून वंचित राहते आणि त्यांना ते पीक वगैरे लावण्याला वंचित राहतात आणि तेवढा त्यांचा लॉस होतो. 2-3 महिने पीक नसतं शेतीमध्ये. तर ही एकदम भारी योजना आहे शेतकरी मित्रांनो. आपण रिक्वेस्ट करून मी या व्हिडिओच्याद्वारे माझ्या ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक साहेब श्री हनुमंत राऊत साहेब आणि सरपंच अर्जुन वाघ यांना पण रिक्वेस्ट करतो आहे की त्यांनी हा व्हिडिओ बघून ही योजना जास्तीत जास्त गावात राबवावी, ही एक नम्र विनंती आहे. आणि व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतला तुम्ही रिक्वेस्ट करू शकता, हा व्हिडिओ दाखवा की जेणेकरून तुमचंही गाव पहिल्याच पावसामध्ये पाणीदार होईल. म्हणजे पाण्यासाठी एकदम स्ट्रॉंग योजना आहे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकता की समोर कट्ट्यासारखं त्यांनी एक मधात बांध मारलेला आहे, म्हणजे पाणी साचल की पहिल्याच पावसामध्ये पाणी साचल आणि हे पाणी डायरेक्ट जमिनीशी कॉन्टॅक्ट होऊन खालचा आपला जो भूजल साठा असतो ते भूजल साठ्यामध्ये पहिल्या दिवशी ट्रान्सफर होईल. प्रत्येक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघावा. ज्या ज्या शेतकऱ्यांनी विशेषतः म्हणजे ज्या शेतकऱ्याला सध्या एप्रिल मे महिन्यात पाण्याची कमतरता खूप भासते आणि अशा गावातल्या लोकांनी असा व्हिडिओ बघा की अशा गावातल्या लोकांनी व्हिडिओ बघा की ज्यांच्या गावामध्ये सध्या टँकर चालू आहे आणि पाण्याची एकदम वाईट परिस्थिती आहे, अशा गावातल्या लोकांनी हा व्हिडिओ जरूर बघावा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर असेच पाहण्यासाठी व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती कंटिन्यू येत राहतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.